घरामधले तुम्ही स्वतः?
सर मजेत आहे.
Okay, great. मग तुम्ही आता कुठे ऑफिसमध्ये आहात?
सर ऑफिसमध्येच आहे.
ओके, ठीक आहे. व्हिडिओ नंतर मग थोडासा एडिट, कारण काही गोष्टी एक एक मला गॅप काढायला लागतील, पण ठीक आहे.
ठीक आहे.
येस, ओके. सो बोला. नॉर्मली मी काही प्रश्नांचे हे ठेवलेत, म्हणजे त्याप्रमाणेच विचारलेलं बरं, जेणेकरून मला पण ते लक्षात राहील फॉर्मॅट.
ठीक आहे. येस.
त्यामुळे ते एक मी फॉर्मॅट काढून ठेवतो. येस, सो सत्यम नाव लिहिलंय. सत्यम तुमच्या ओके.
नाही सर, ते दोन फर्म आहेत माझे ॲक्च्युली. एक आज त्या अरुण कुमार नावाने लॉग इनच झालं नाही, काय माहित नाही कसं नाही झालं.
ओके, काय माहित, मग असे काही इश्यू तर नाही आहेत त्याच्यामध्ये, कारण हे इनबिल्ट झूम आहे त्या सिस्टमचं, ते मी फर्स्ट टाइम सगळीकडे यूज करतोय.
हा. अच्छा. नाही, त्या दिवशी पण एक दिवस सत्यम नावानेच लॉग इन झाले ऑटोमॅटिक आणि आज एक झालं होतं.
ओके. ओके, माहित नाही काय.
हा.
ओके, सो अरुण कुमार, तुमचं पूर्ण नाव काय? अरुण कुमार?
अरुण कुमार बबनराव कापसे.
अच्छा, कापसे. आणि आहात कुठे तुम्ही? म्हणजे कुठे?
सर पुण्यात आहे, मी भोसरीमध्ये राहतो.
पुण्यात, भोसरीमध्ये.
हा सर.
आणि काय बिझनेस करता तुम्ही?
तर मी दोन बिझनेस करतो. माझं कार मल्टी ब्रँड कारचं सर्व्हिस सेंटर आहे मोठं, एक जवळपास 12 ते 15 हजार स्क्वेअर फुटामध्ये सेटअप आहे.
ओके. हां हां.
मी माझे काही कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत ऑटोमोबाईल्स फील्डमध्ये, म्हणजे शोरूममध्ये कार वॉशिंग आणि डिटेलिंगचे कॉन्ट्रॅक्ट आहेत.
आणि भोसरी म्हणजे सगळं ऑटो पार्ट्स आणि ह्याचंच सगळं हे आहे.
हा, हबच आहे सगळा MIDC.
Tata आणि सगळ्या गोष्टी.
Yes yes sir.
Great, great. मग तुम्हाला इथे मोटिवेशन काय, म्हणजे फिटनेस, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही जॉईन केलं weight loss साठी, त्यावेळेला काय मोटिवेशन होतं तुमच्या डोक्यामध्ये की का जॉईन करायचं?
सर काय वजन वाढलेलं होतं, थोडीशी जाणीव होत होती की आपण याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, पण ते असं ऑटोमॅटिक कमी होत नव्हतं.
हम्म.
चालून पाहिलं, 8-8 10-10 किलोमीटर चालून पाहिलं, त्यातही गॅप व्हायचे, बऱ्याच वेळा गॅप होऊन जायचे मधून मधून, की एक दिवस नाही गेलं तर परत 10 दिवस गेलाच नाही, माझा मित्र नाही आला तर मी गेलोच नाही, असं बऱ्याच वेळा व्हायचं.
हम्म. हा.
आणि मग म्हटलं एकदा तुमचं, मी याच्या अगोदर पण एकदा 9 रुपये भरलेले होते, पण त्यावेळेस मला ते तुमचं सेमिनार अटेंड करताना आलं, संध्याकाळी विसरलो मी.
हम्म. अच्छा. ओके.
आणि मग फेब्रुवारी महिन्यात 7 तारखेला ज्यावेळेस केलं आणि ठरवलं की आता आपल्याला चेंज करायलाच पाहिजे.
पण तुमचे काय गोल्स होते जॉईन करायच्या अगोदर, म्हणजे काय करायचं होतं तुम्हाला?
तर फक्त फक्त वेट लॉसचाच गोल होता.
ओके.
पण आता तुम्ही त्याला त्या गोलला मला अम्बिशियस बनवलंय आणि मला आता <laughs> तब्येत बनवायची, आता एकदम मसल्स बॉडी बनवायची सर.
नाही.
आणि त्या दृष्टीने एक एक पाऊल पुढे चालू आहे.
ग्रेट, ग्रेट. ओके.
हा.
पण म्हणजे जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली असं काय काय चेंजेस केलेत? म्हणजे तुम्ही तर ठीक आहे सकाळी वर्कआउट रेग्युलरली करता, बरोबर?
येस. हा.
स्ट्रगल झालं कुठल्या गोष्टीमध्ये?
नाही सर, सुरुवातीला थोडं बॉडी पेन व्हायचं, बाकी निर्व्यसनी असल्यामुळं बाकीचा काही त्रास नाही झाला. आतापर्यंत काही घेतलं नाही मी, त्यामुळे काही कुठले रूट बदलायचे नव्हते, रात्री उशिराचं काही काम नव्हतं, काहीच नव्हतं.
ओके.
पण ह्या याच्यामुळे सोपं झालं, सगळं सोपं झाला, प्रवास सगळा सोपा झाला.
पण हे व्यायाम थोडे वेगळे प्रकार आहेत असं काय वाटलं?
तर याच्यामुळे जास्त इंटरेस्ट आला.
अच्छा. ओके.
हा, काय होतं, वेगवेगळ्या तोच तोचपणा असताना तर मी म्हटलं असं जाऊ दे आज खूप काही, म्हणजे इनफॅक्ट मी एवढा सकाळी तुम्ही वर्कआउट पोस्ट केल्यानंतरही मी विसरतो की काय काय करायचंय. मी बऱ्याच वेळा असं होतं की नवीन नवीन नावं असतात, म्हणजे याच्यात मी फार कमी असं नाही, मला तो जाणवतोय की वर्कआउट नवीन नवीन नावं असतात ते लक्षात नाही राहत आणि त्याच्यामुळे होतच असं, पण मजा येते सर करायला.
ओके. मग डाएटमध्ये कसे तुम्हाला चेंजेस केले? कारण डाएट आपण डाएट प्लॅन घेत नाही, मी कुठलाही डाएट प्लॅन देत नाही. मग तुम्ही ज्या वेळेला डाएट सुरू केलं त्यावेळेला असं काही वेगळं वाटलं का डाएट करताना?
तर मी 100% सरेंडर केलं तुमच्याकडे.
ओके.
हा, मी तुम्हाला मागे एकदा म्हणलं होतं की मी झिरोवर सेट झालो, की मी काय आहे ना ते सगळं सोडून दिलं माझ्याकडचं.
हां हां.
त्या 100% सरेंडर केल्यामुळं तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी मी फॉलो करत आलो.
ग्रेट. मग साधारण जॉईन केल्यापासून आतापर्यंत वेट किती कमी झालं?
सर 6 ते 7 किलोच्या आसपास.
7 किलोच्या आसपास.
हा
आणि वजनाबरोबर अजून काय काय तुमच्यामध्ये बदल झाले?
तर म्हणजे पोट, टमी म्हणतो आपण, टमी बऱ्यापैकी सपाट झाले. शोल्डर आणि चेस्ट खूप जास्त वाढले, म्हणजे व्हिजिबल इफेक्ट जाणवतोय, घरात मिसेसला जाणवतोय, ऑफिसमध्ये मुलांना पण जाणवतोय की हा सर शोल्डरमध्ये फरक झाला, चालताना बऱ्याचपैकी ते ढेरी पुढे आलेली होती ती सपाट झाली, बऱ्यापैकी सपाट झाली, अजून सगळी गेलेली नाहीये.
हम्म. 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 पोश्चर करेक्ट झालं. आणि एनर्जी लेवल?
पोश्चर करेक्ट झालं एकदम हाय सर.
ओके.
सकाळी अलाराम 5:30चा लावलेला असतो, मी 5:10 5:15ला ऑटोमॅटिक उठलेला असतो दररोज.
हम्म. येस.
मी रात्री कधी समजा एखादा ब्रेकडाऊन अटेंड करावं लागलं, काय झालं, उशीर झाला, मधूनच 2 तास जावं लागलं, तरी पण मी तो 5, 5:15चा मला जाग येतेच आणि फ्रेशली जाग येते.
हम्म.
असं होत नाही की अरे आता आळ्यापळ्या देऊन आता कसतरी वाटतंय आता उठा, असं कधीच नाही झालं.
हम्म. मग डाएट करताना असं हे नाही वाटत की अरे हे थोडं वेगळं वाटतंय किंवा आता प्रोटीन वाढवलं?
तर अजिबात नाही जाणवलं. तुम्ही प्रोटीन दिल्यामुळं मला भुकेवर कंट्रोल आलं, क्रेविंग्स कमी झाल्या, भुकेच्या क्रेविंग्स कमी झाल्या आणि 3 भाकरी दिवसात भरपूर होतात सर.
हम्म.
म्हणजे मी सकाळी जरी 2-2 3-3 चपाती खात होतो, एक भाकरी आणि भाजी भरपूर होती, दुपारी एक भाकरी आणि भाजी आणि रात्री परत एक भाकरी आणि भाजी सफिशियंट होऊन जाते.
हम्म. मग आधी बाहेरचं वगैरे खात होतात म्हणजे?
नाही सर, हॉटेलिंग कधीतरी असायचं, पण बाकी वडापाव समोसे हा प्रकार कधीतरी 2-3 महिन्यातूनच होता, त्याच्यामुळे अडचण नाही झाली मला.
अच्छा, तेवढं नव्हतं. अच्छा. बरं, तसंही खाल्लं तर काय, कधीही खाल्लं हरकत नाही. माहिती आहेत की कॅलरीज काय आहेत या महत्वाच्या आहेत, तेवढं फक्त समजलं तरी कंट्रोल येतो. पण तुमचा तेवढा
नाही, माझा वीक पॉईंट फक्त आंब्यातच होता, तोही ह्यावरती कंट्रोल केला.
अच्छा, ठीक आहे. जे एखादा आंबा रोज खायला तरीही काय हरकत नाही.
हा,
ग्रेट. तर त्याच्यावरही कंट्रोल आलं ते अजून गोष्ट, कारण नॉर्मली खूप जण <chuckles> ओके.
नाही खूप जास्त कंट्रोल झाला सर.
अच्छा, मला एक सांगा, आपण ह्याच्या अगोदर एक वेगळी सिस्टम वापरायचो, म्हणजे तुम्ही जेव्हा जॉईन केलं त्यावेळेला एक वेगळी वेबसाईट होती, त्याच्यामध्ये एवढं सगळं नव्हतं.
हो
मग त्या सिस्टममध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं डिफरन्स?
तर हे तुमचं डेव्होशन आहे सगळ्या याच्यामध्ये. तुम्ही फक्त काम नाही करत, तर तुम्हाला चांगलं काम करायचं सर. सगळ्या लोकांकडून तुम्हाला चांगल्यात चांगल्या गोष्टी करून घ्यायच्यात, त्यासाठी त्यांना बरोबर चांगल्या गोष्टी फीड पण करायच्या. त्यांना एकदम इको फ्रेंडली, त्यांना हँडी जावं इतकं सोपं सुटसुटीत सिस्टम आहे सर. खूप छान आहे.
पॉइंट्स मध्ये मजा येते, पॉइंट्स सिस्टम घेतात.
एकदम सर, सगळ्यात टॉपला राहायला फार मजा येते एकदम.
<laughs>
आजही टॉपला आहे मी, <laughs> दोन कॅटेगरीमध्ये टॉपला आहे
हा, नाही नाही, कॉंग्रॅच्युलेशन, त्यामुळेच तुम्ही इथे आहात.
सर. यस.
आणि मला एक सांगा की म्हणजे याच्यामुळे तुम्हाला बाकी, म्हणजे सपोज आपण फिजिकल याच्यावर करतोय, आपण मेडिटेशन घेतो, माइंड प्रोग्रामिंग सेशन घेतो, याचा काय फायदा झाला तुम्हाला?
तर मेडिटेशनमुळे चिडचिड जी व्हायची ती कमी झाली सर, खूप जास्त इफेक्ट झाला. का तो दिवसभर काम करून घ्यायचं लोकांकडून. 28 माझ्या वर्कशॉपमध्ये 28 लोक आहेत आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये जवळपास 70-80 लोक कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत.
हम्म हम्म.
एवढा मॅनपॉवर सांभाळायचा म्हटल्यानंतर याच्यात अडचणी येतात. दिवसभर कोणीतरी मी कामात असेल, कोणी ऍडव्हान्सला बोलेल, कोणी काय बोलेल, ती चिडचिड माझी कमी झाली.
हा, ग्रेट.
येस.
आणि बिझनेसमध्ये तुम्ही याचा फायदा करता, आपण व्हिज्युअलायझेशन करतो, त्याच्यानंतर आपण मनीसाठी करतो, मनी रिलेशन सगळेच, म्हणजे तिन्ही पार्टवर, म्हणजे money, health, wealth, health wealth relationship, याच्यामध्ये जे आपण करतो याचा तुम्हाला कुठे फायदा झाला का?
या सर, बिझनेसमध्ये मी तुमचं 2-3 वेळेचे मेडिटेशन ते फॉलो केलेत आणि त्याचा इमॅजिनेशन आम्ही सकाळी मॉर्निंग मिटिंग असतात त्यावेळेस प्रत्येकाला मी मोटिवेशनसाठी ते सांगतो.
अरे वा.
मी आजच्या गाडीच्या समजा 5 गाड्या रिपोर्टिंग आहेत, आपल्याकडे 10 कशा रिपोर्टिंग होतील आणि त्यांना चांगली सर्व्हिस कशी जाईल ते सगळ्यात महत्वाचं होतं आणि त्या गोष्टी आम्ही फॉलो करतो.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
सकाळी तुम्ही सांगितलं की बिझनेसमध्ये आपल्याला एकदम सॉफ्टली राहावं लागतं. माझा स्वभाव तसा फार विचित्र होता पूर्वी, ज्यावेळेस मी नोकरी करत होतो, चिडचिडा स्वभाव होता, रागीट स्वभाव होता.
येस.
पण जेव्हा मी बिझनेसमध्ये कन्व्हर्ट झालोय त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली समोरच्या माणसाचं जपावं लागतं. जसं तुम्ही दिवसभर सहन करता सर, खूप लोकांना सहन करता दिवसभर.
<chuckles> नाही, ती शेवटी असं आहे ना की एक पॅशन असेल तर ते गोष्टी येतात. तसं बिझनेसचं पण असंच आहे ना की तुमची जर पॅशन असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये येऊन जातं.
अरे
जॉबमध्ये असं असतं की दुसऱ्यांसाठी आपण करतोय, बऱ्याच वेळेला तो फरक पडतो. पण जेव्हा तुम्हाला बाकीचे जण काय म्हणतात, म्हणजे तुमचे घरातले बोलतात ठीक आहे, आई वडील वगैरे, घरातले मिसेस असेल, असे बाकी जण काय बोलतात? म्हणजे आधी जे बोलायचे, आधी तर बोलत नसतील, कारण नॉर्मली असं डायरेक्टली कोण बोलत नाही, पण आता काही जाणवत आहे किंवा तुम्ही फंक्शनला गेलेत कुठे किंवा कुठे भेटायला गेलात, तर असे काय रिस्पॉन्स असतात तुमच्याकडे?
सर, कालचाच एक फंक्शन होतं, माझ्या मित्राचं हॉटेलचं ओपनिंग होतं आणि मी हाफ शर्ट घातलेला होता आणि ते ऑटोमॅटिकली पोश्चर चेंज झालेला दिसतं, शोल्डर्समध्ये चेंज झालेला दिसतो.
हा. हम्म. बरं बरं.
आणि प्रत्येक जणाला त्यांना सांगितलं पण होतं मी की मी वर्कआउट करतोय म्हणून, तर त्यांनी प्रत्येकाने अप्रिशिएट केलं की तुझ्यात फार चांगला बदल झालेत म्हणून.
ग्रेट.
आणि मिसेस तर म्हणजे फ्रँकली सांगतो की ती बरोबर शोल्डर पाहून सांगते, हा इथं फरक झाला, इथं फरक झाला.
<chuckles> बरोबर.
येस
नाही, स्वतःच्या शरीराबद्दल जास्त माहिती म्हणजे घरातल्याच असते, पण चांगली गोष्ट आहे.
येस सर.
आणि तुम्हाला असं का वाटतं की एखाद्या नवीन माणसाला तुम्ही काय सल्ला द्याल? तुम्हाला भेटले कोणी तर तुम्ही असं काय सल्ला द्याल
येस, फिटनेससाठी?
फिटनेससाठी? कारण गरज नाही की त्यांनी इथेच जॉईन व्हायला पाहिजे, पण काही एक इन जनरल काय सल्ला द्याल तुम्ही?
हा सर, त्यांनी कमीत कमी आता आपण मी 50 क्रॉस केलेला आहे, 52 वर्ष कंप्लीट झाले माझं, आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. काही लोक यांना पोट घेऊन, मोठं पोट घेऊन फिरतात. रात्री एक मित्र माझा भेटला, त्यालाही मी सांगितलं की बाबा हे असंच नाही, नाही आता मेरा 118 किलो हो गया, अभी नाही कम होगा. म्हटलं असं जर तू विचार करून चालला तर कधीच नाही कमी होणार.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येकाला मी सल्ले देतो की आता थांबवा, आतापर्यंत ज्या बॅड हॅबिट्स होत्या त्या सगळ्या तुम्ही बाजूला काढा आणि तुम्ही स्वतःसाठी काम करा.
<laughs>
बरेच लोक सर आता आपल्या ग्रुपमध्ये पण पाहतो, सर हे एवढे रुपयाला आहे, हे एवढे रुपयाला आहे. आपण स्वतःसाठी जर खर्च नाही केला सर तर दुसऱ्यासाठी करून काय फायदा आहे? म्हणजे आपल्या इन्कम मधून महिन्याचे 10% जरी आपण खर्च केला आपल्या स्वतःवर तर ते पैसे आपल्या सत्कारणे आपल्या शरीरासाठीच कामाला लागतील.
बरोबर. येस. आता हा इंटरव्ह्यू बाकी जण बघतील व्हिडिओ, तर त्यांच्यासाठी तुम्हाला काय एक संदेश, काही एक संदेश काय वाटतंय तुम्हाला, काही द्यायचा असेल, सांगायचं असेल?
येस. नाही, मी एकच सांगेल की सगळ्यांनी सुशील सरांना फॉलो करा, त्यांनी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि झिरोवर सेट होऊन तुम्ही कामाला लागा. दररोज न विसरता यायचंय, न विसरता लॉग इन करायचंय. मला जशी सवय लावली सर, तुम्ही अडिक्ट केलंय मला, म्हणजे सकाळी 6 वाजता मी उठून तुमचं हे लॉग इन व्हायच्या अगोदर व्यायामाला चालू होऊन जातोय. मी असं सगळ्यांना म्हणेन की प्रत्येकाने असा एक ग्रुप झाला पाहिजे एक. आणि आता आपल्या इथं बरेच लोक सर तसेच आहेत की ते सेल्फ मोटिवेशनने काम करतात, पोस्ट करतात, सगळं मोटिवेशनल पोस्ट केलं तर एकमेकाला फायदा होतोय. तर त्यांनी प्रत्येकाने फॉलो केलं पाहिजे. एक छोट्या छोट्या गोष्टीतून बदल नक्कीच होतात.
Great, thank you so much.
Yes
ह्या इथे मी इथे स्टॉप करतो इंटरव्ह्यूचं रेकॉर्डिंग, कारण हे मेजर होतं, आपण नंतर बाकी तर गोष्टी बोलूच.
yes,
Okay, thank you so much हा इंटरव्ह्यू दिल्याबद्दल, कारण तुम्ही पहिले hall of fame interviewer आहात, त्यामुळे हा पहिला व्हिडिओ असेल, युट्यूबवर पण जाईल, इथे पण आपल्या कोर्समध्ये पण दिसेल सगळ्यांना.
thank you.
कारण कसं असतं की प्रत्येक जण दुसऱ्याला मोटिवेट करतो, म्हणजे फक्त मी मोटिवेट करणार नाही. आज प्रत्येक जण जो फिटनेसमध्ये आहे, भले इथे मेंबर असो नाही तर नसो, प्रत्येकाच्या बॉडीकडे बघून लोक मोटिवेट होतात. त्याचबरोबर तुमच्या पोश्चरकडून, तुमच्या बिहेवियरकडून मोटिवेट होतात की कसं व्हायला पाहिजे काय, कारण अजूनही स्ट्रगल आहे, अजून म्हणजे भरपूर वर्ष स्ट्रगल राहणार आहे. पण माझी एवढीच इच्छा आहे की असंच मोटिवेट करत राहा, कारण जेवढे तुम्ही ट्रान्सफॉर्म होत जाल तेवढे बाकीचे जण इन्स्पायर होतील आणि तुम्हाला पण स्वतःला खूप छान वाटतं आणि that's a good thing.
Yes sir.
आणि मला खरंच आश्चर्य वाटतं की तुम्ही ज्या प्रकारे रेग्युलरली करताय, म्हणजे तुमच्यावर काही मेंबर्स असतात जे अर्धा तास अगोदर जॉईन करतात, so that's a great inspiration सगळ्यांसाठी.
<laughs>
सो येस, श्याम आहेत, बरेच काही मेंबर,
Sir Shyam एक आहे त्याच्यामध्ये, श्याम सरोदे सर, म्हणजे काही रोहिणी मॅडम, त्या मॅडम कोणतरी एक रोहिणी मॅडम आहे, अमृते सर आहेत, ते सकाळी म्हणजे आमची चढाओढ लागलेली असती कोणी लवकर लॉग इन करायचंय.
हो, रोहिणी मॅडम आहेत, बरोबर, हो. <laughs> नाही, ग्रेट. हेच तर पाहिजे. म्हणजे माझा गोल असा आहे की हॅबिट क्रिएट व्हायला पाहिजे, कारण ही एक हॅबिट आहे, लाईफस्टाईल. लहानपणापासून ही सवय लागली नाही बऱ्याच जणांना, पण आता ही जी अशी आहे की तुमच्याकडे बघून बाकीच्यांना ती हॅबिट लागेल.
नक्की सर.
चढावड ही सगळ्यात महत्वाची, कारण हेल्थसाठी, फिटनेससाठी लॉग इन करण्याची चढावड, वर्कआउट करण्याची चढावड, चांगलं न्यूट्रिशन फॉलो करण्याची चढावड, ही हेल्दी कॉम्पिटिशन आहे आणि एकमेकांना त्यामुळे जास्तच फायदा होणार आहे. सो हे खूप चांगलं आहे आणि सगळेजण करतायत, त्यामुळे मला पण त्याचा फायदा होतो की बाकी लोकांना मला कष्ट कमी पडतायत सांगायला, कारण तुमच्याच बिहेवियरने बाकीच्यांना ते फायदा होतोय.
येस येस येस.
सो
आणि काय होतं सर, एज मॅटर नाही करत त्याच्यामध्ये. तुम्ही जे सांगता ना, एज मॅटर नाही करत. मी 52 झाला असलो आणि कोणी 30चा जरी असेल, तो लेझी असेल तर काही उपयोग नाही होत त्याच्यामध्ये.
बरं
मॅटर नाही करत त्याच्यामध्ये.
बरं बरं.
इतकी स्फूर्ती येते की आपल्याला लक्षात नाही राहत मी 50 क्रॉस केलेले म्हणून.
Great, thank you so much हा इंटरव्ह्यू दिल्याबद्दल. आपण हे तर हॉल ऑफ फिटनेस आहे, आपण डेफिनेटली कंटिन्युअसली आपण आयुष्यभर कनेक्ट राहणारच आहोत. बट माइंड बॉडी मिरॅकलचे मेंबर झाल्याबद्दल, मिरॅकल्स मास्टरीचा एक पार्ट झाल्याबद्दल, या मिशनमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
Thank you sir, thank you sir.
Yes, एक सेकंड.
Yes sir.